आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पंचमेवा मोदक. त्याआधी माझ्या श्वेता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर इथे मी मेवे घेतलेले आहेत, तर चारोळी घेतलेली आहे, मगजबी, शेंगदाणे थोडे, पिस्ता, बदाम, थोडेसे काजू, पण मी इथे काजू टाकलेले नाही आहेत ताटामध्ये. तर इथे मी तूप टाकून घेत आहे मंडळी. तर इथे पाहू शकता तुम्ही, थोडंसं भाजून घेऊया, हे थोडं कच्चेपणा त्याच्यातलं जाईल असं. हे गणपतीच्या नैवेद्यासाठी खास आहे पंचमेवा मोदक. तर तुम्ही कधीही बनवू शकता, बनवायला खूप एकदम आसान आहेत, म्हणजे सोपी पद्धत आहे ही आणि तुम्हाला सोप्याच पद्धतीने दाखवलेले आहे. तर बदाम मी भाजून घेतलेले आहे. आता मी ह्याच्यात मगजबी आणि चारोळी टाकलेली आहे. तर हे पण आपण परतवून घेऊया आणि थोडासा खसखस टाकून घेऊया. तर मी इथे 2 चमचे खसखस घेतलेला आहे, तो पण थोडासा परतवून घेणार आहे. गॅस बंद केलेला आहे, गॅस बंद करून परतून घेतलेला आहे. तर मंडळी इथे झालेलं आहे आपलं भाजून ड्रायफ्रूट्स. तर आता आपण हे काढून घेऊया सर्व. हे असे मोदक आहेत ना, तर तुम्ही कोणी लहान मुलासकट कोणीही बनवू शकतात असे मोदक आहेत हे. तर एकदा बघाच करून, खूप छान होतात आणि खायला पण एकदम तोंडात टाकतात विरघळतात असे. आता इथे मी 2 चमचे साजूक तूप घेत आहे. आता ह्याच्यात आपण रवा भाजून घेऊया. तुम्ही रवा जाडा बारीक कोणताही घेतला तरी चालेल. मी इथे जाडा रवा घेतलेला आहे. जाडा बारीक घेतला तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला मिक्सरला फिरवायचाच आहे तो. तर इथे पहा, आपण हे जवळजवळ रवा भाजायला आपल्याला 7 ते 8 मिनटं लागतात. तर इथे मी रवा मंद आचेवरच भाजून घेणार आहे, म्हणजे कलर बदलायचा नाही आहे आपल्याला, फक्त त्याच्यातला कच्चेपणा घालवायचा आहे. तर इथे मंडळी मी भाजून घेत आहे रवा आपला. आता इथे मी पिठी साखर रवा आपला भाजून झालेला आहे, कलर बदललेला नाही आहे, फक्त मंद आचेवर 8 मिनटं मी भाजलं आहे, त्याला शेकलं आहे. तर आता इथे गॅस बंद केला आहे आणि पिठी साखर टाकून घेतलेली आहे मी आणि गरम आहे त्याच्यातच मी खसखस टाकणार आहे. तर हा खसखस आपला भाजून निघेल त्याच्यामध्ये. तर आपल्याला साखर पूर्ण मी मिक्स करून घेतलेली आहे, एकजीव झालेला आहे हा रवा. तर आता ह्याच्यामध्ये याच्यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं ठेवून देऊया आपण. तोपर्यंत दुसरी तयारी करूया. तर इथे मला मेवे घेतलेले आहे. मेवे मी चॉपरमध्ये असेच फिरवून घेणार आहे. जाडसर दाताखाली आले की एवढे मस्त लागते मोदक खायला. तर इथे मी बारीक करून जाडसरच असे रबली ठेवलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही असे मेवे आपले. तर आता इथे मी जो रवा भाजलेला आहे तो बारीक करून घेणार आहे. आता इथे मी 3 ते 4 चमचे दूध पावडर घेतलेली आहे. आपण याच्याबरोबर सर्व हे मिक्स करून घेऊया. आणि गुलकंद 2 चमचे, 2 ते 3 चमचे गुलकंद, कारण ह्याच्यामध्ये खजूर टाकायला पाहिजे होते, ओले खजूर, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी गुलकंदावर काम भागवलं. त्याने पण स्वाद एवढं मस्त येते, कारण त्याच्यात गुलाबाचे पाकळ्या असतात, त्याच्यामुळे खूप छान असं. तर आपलं हे बारीक करून झालेलं आहे. तर आता इथे आपण दुसरा बॅच घेऊया. एक बॅच झालेला आहे बारीक करून. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी वेलची थोडीशी त्याच्यातच टाकून बारीक करून घेणार आहे. तर आपण इथे हे पण आता बारीक करून घेऊया. बाप्पांना नैवेद्य दाखवायचा होता आणि खूप घाई झालेली मला. मला असं वाटते की लवकर होणार नाही, लवकर होणार नाही, पण पटकन झाले. 10 ते 15 मिनटं लागतात. आता याच्यात किशमिश टाकलेले आहेत मी थोडेसे. तर आता हे हाताने आपण मिक्स करून घेऊया, मोडून घेऊया सगळं. जोपर्यंत एकजीव होत नाही, त्याच्यात नरमपणा येत नाही तोपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं लागतील आपल्याला हे मिक्स करायला. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर आपण मोदक करून घेऊया साच्याने, कारण हे साच्यातच करू शकतो आपण मोदक. तर खूप दाबून दाबून असं भरायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये, आणि दाबून भरल्याने मस्त आकार येतो. आता इथे तुम्हाला जर खूप सुकं सुकं वाटत असेल तर दूध घेतलं तर तुमचे मोदक जास्त दिवस टिकणार नाही, 2 ते 3 दिवसच टिकू शकतात. त्याच्यासाठी तूप घ्यायचं, थोडंसं गरम करायचं, थंड करायचं आणि टाकायचं, म्हणजे ते आपले मोदक लगेचच वळतात.
माझा मोदक आहे ना जास्त असं हे झाला नाही, तरी ते मी आतपर्यंत भरलं गेलं नाही. खूप लांबसर असा लांबट असा साचा आहे, त्याच्यामुळे खूप दाबायला लागते. तर मस्त असे मोदक माझे तयार आहेत. मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. आवडली रेसिपी तरच करा. पहा, सुंदर असे मोदक तयार आहेत आपले गणपतीच्या नैवेद्यासाठी. कधीही बनवू शकता, कधीही खाऊ शकता. याचे लाडू पण बनवू शकता तुम्ही. असे हे मोदक आहेत. तर असा साचा दाबून घ्यायचा आहे आपल्याला. मग मंडळी, कधी बनवता तुम्ही हे मोदक? एकदा खरंच बनवून बघा. तुम्ही ह्याचे लाडूसुद्धा बनवले तरी खूप छान होतात. एवढंच की भाजणी भरपूर व्यवस्थित झाली पाहिजेत, मंद आचेवरच भाजलं पाहिजे. साखर टाकताना गॅस बंद करूनच टाकली पाहिजेत पिठी साखर. तर छान असे मोदक तयार झालेले आहेत. दोन गोष्टीवर लक्ष दिलं तर मोदक आपले अप्रतिम होतात. छान असे पहा, एकदम भारी तोंडात टाकतात विरघळतात असे मोदक आहेत. आहेत ना छान? मग व्हिडिओला माझ्या शेअर नक्की करा. हा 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 मस्त असे मोदक आहेत. खायला पण खूप छान लागले, सगळ्यांना आवडले. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद.